नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण डेली ब्लॉगमध्ये काहीतरी हटके दाखवणार आहोत. तोपर्यंत पूर्ण आपली डेली ब्लॉग बघा. आज बघा पाणीपुरीचा बेत आहे, त्यासाठी पुऱ्या घेतलेल्या आहे आणि वाटाणे आणि बटाटा मी वाफळून घेतलेला आहे. बघा तेलही तापायला ठेवलेलं आहे. तर एक पुरी टाकली, काही तेल तापलं नव्हतं. आणि दुसऱ्या गॅसवर बघा मी चिंच आणि गुळाचं गूळ ठेवलेला आहे, त्यात पाणी ओतून, म्हणजे आपल्याला आंबट आणि गोड पाणी करायचं आहे. पुऱ्या ही तळत आहे बघा एका साईडला. पुऱ्या किती मस्त फुगत आहे बघा. मी मंद गॅसवर तळत आहे, म्हणजे कशा मस्त कडक होत्या बघा. मस्त पुऱ्या फुगलेल्या आहे आणि छान झाल्या पुऱ्याही. वाटाणा आणि बटाटा शिजवून घेतलेले आहे, साल काढून घेत आहे बटाट्याचे आणि आपल्याला ते मॅश करून घ्यायचे आहे. बघा मी मॅश करून घेत आहे आणि तवा तापायला ठेवलेला आहे मी गॅसवर, तोपर्यंत मॅश करत आहे. मॅश करून झाले आणि मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यात 2 मिरच्या मी कट करून टाकलेल्या आहे. तुम्हाला तिखट पाहिजे नसेल तर तुम्ही नक्की जास्त टाकू शकता. मी दोनही टाकले, मला जास्त तिखट नको आहे. आणि आपल्याला वाटाणा आणि बटाटा मॅश करून घेतलेले ते आपण घालून घेतो त्यावर तव्यामध्ये. मी पूर्ण घातले तव्यामध्ये आणि थोडंसं हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घेत आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे बघा. मस्त एकजीव करून घेणार आहे आणि पाणी थोडंसं जास्तच टाकणार आहे. नंतर काय होतं, घट्ट होते भाजी. बघा आता पातळ होते, त्याच्यानंतर नंतर घट्ट होते. आणि अशी या प्रकारेच मी सगळी तयारी करून घेत आहे. बघा चिंचही शिजवून घेतलेली आहे, चिंच मस्त शिजलेली आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि गाळून घ्यायचे. पुऱ्या तळून झालेल्या आहे. चिंच गुळाचं पाणी आणि पुदिन्याचं पाणी, कांदा आणि शेव आपण सगळं रेडी करून घेतलेलं आहे. बघा मी एक पुरी भरून दाखवत आहे तुम्हाला. बघा घट्ट झालेली आहे. एक पुरी मी मध्ये फोडून घेतलेली आहे, त्यात मी भाजी भरून घेत आहे. मस्तपैकी गरम आहे आणि थोडासा कांदा, चिंचेचं पाणी आणि या पुदिन्याचं पाणी बघा, पुदिन्याचं चिंचेचं पाणी घालून घेत आहे. पुन्हा एकदा थोडासा कांदा आणि शेव अशी मस्त टाकून घेत आहे आणि खायला रेडी झालेली आहे आपली शेव. तर कोथिंबीर असेल तर नक्की टाका, माझ्याकडे नव्हती कोथिंबीर त्यावर मी नाही टाकली. आणि कशी वाटली ती सांगा, रेसिपी करून बघा एकदम घरच्या घरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत सर्वांना बाय बाय.